हा आमचा खांदेरी, हा उंदेरी आणि हा खूपलढा आहे. खांदेरी उंदेरी या किल्ल्याची स्थापना सो- सोळाशे एकोणऐंशी साली झाली. या किल्ल्याचे शिलेदार मायनायक भंडारी आहेत आणि हा खांदेरी उंदेरी किल्ल्याच्या संरक्षणासाठी खूप लढा बांधण्यात गेला आहे. खांदेरी उंदेरी किल्ल्याला म खांदेरी उंदेरी किल्ल्याचे वैशिष्ट्य असे आहे की खांदेरी उंदेरी किल्ल्याला मजबूत तटबंदी आहे पूर्णपणे. आणि खांदेरी उंदेरी किल्ला हा अ, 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 रायग ह्याच्यात रायगड जिल्ह्यामध्ये पश्चिम कोकण महा डोंग पश्चिम कोकण डोंगरामध्ये आहे. हा किल्ला पूर्णपणे स पाण्यात आहे. हा ह्या किल्ल्याला हे दीपगृह लाभला आहे. हा दीपगृह पंचवीस मीटर असून याच्या निम्म्या अंतरावर गेल्यानंतर आपल्याला गच्ची गच्ची ला लाभते मोठी. या गच्चीहून आपण दोन्ही किल्ल्याचा मनमोहकपणे देखावा पाहू शकतो. हा किल्ला लाईट हाऊस जे आहे हे एक अठराशे अठराशे सदुसष्ट साली बांधण्यात आलेले आहे लाईट हे दीपगृह. आणि ह्या हा किल्ला बांधण्यासाठी कल्पना शिवाजी महाराजांनी दिली होती आणि या ती भंडाऱ्याने दोन ते तीन वर्षामध्ये पूर्णपणे किल्ला बांधून तयार केला होता. एवढंच.
झालं ना?
हं.